कोंबड्या, बदकं अंडी घालतात, यात काही नवीन नाही. पण आता मी म्हटलं की एका मुलानेच तब्बल 20 अंडी घातली तर विश्वास बसेल? खरं तर सायन्सलाही चॅलेंज देणारी ही गोष्ट आहे. पण डॉक्टरांनी केलेल्या एक्सरेमध्ये अकमलच्या खालच्या ओटीपोटात आणि गुदद्वाराच्या भागामध्ये अंड्यासारखी वस्तू स्पष्ट दिसल्याचं दिसून आलंय. इंडोनेशियातल्या गोवा इथं राहणारा हा अकमल नावाचा 14 वर्षांचा मुलगा आणि त्याचं कुटुंब हा दावा करतंय की त्या मुलाने 2 वर्षामध्ये एक दोन नाही तर साधारणतः 20 अंडी दिलेत. त्याच्या या दाव्यामुळे 2016 ते 2018च्या दरम्यान तो खूप चर्चेत आला होता. त्याने असा दावा केल्यानंतर त्याची वैद्यकीय तपासणी पण केली गेली. एक्सरेमध्ये डॉक्टरांना अंड्यासारखी वस्तूही दिसली. निष्कर्ष काढताना डॉक्टरांनी कॉर्पस ॲलियनम हा शब्द वापरला. याचा अर्थ शरीरात बाहेरची वस्तू म्हणजेच फॉरेन ऑब्जेक्ट ठेवले जातात असा होतो. म्हणजे या मुलाने ती अंडी जाणून बुजून गुदद्वारातून आत टाकली असावी आणि तिची विशिष्ट ट्रिक वापरून तो ती बाहेर काढत असावा असा संशय डॉक्टरांनी व्यक्त केला होता. कारण जर त्याने ती अंडी गिळली असती तर ती अशी अख्खी बाहेर आलीच नसती, ती पचन संस्थेत विरघळली असती किंवा तुटली असती. डॉक्टरांचं असं स्पष्ट म्हणणं होतं की मानवी शरीरात कोंबडीची अंडी तयार होणं वैज्ञानिकदृष्ट्या पूर्णपणे असंभव आहे, कारण मानवी पचन संस्था कोंबडीचं अंड तयारच करू शकत नाही. मुलाचं कुटुंबही या दाव्याला दुजोरा देत होतं. त्यावेळी डॉक्टरांनी सत्य समोर आणण्यासाठी त्याला हॉस्पिटलमध्येच दाखल करून घेऊन निरीक्षण रूममध्ये ठेवलं आणि अंड्याच्या संपर्कात येऊ दिलं नाही, जेणेकरून तो नैसर्गिकरित्या अंडी तयार करतो की नाही हे तपासता येईल. अखेरीस हा प्रकार बालशोषण किंवा फसवणुकीचा असू शकतो या संशयावरून स्थानिक पोलिसांनीही तपास सुरू केला होता. मात्र या निरीक्षणातून मुलगा अंडी घालतो या दाव्याला कोणताही वैज्ञानिक आधार मिळू शकला नाही. पण हे प्रकरण मात्र चर्चेचा विषय ठरलं. तुम्हाला काय वाटतं, नेमकं कारण काय असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करायला विसरू नका.